ही ताडपत्रीच्या व्हरायटी आहेत. साधारणतः 100 GSM पासून 230 GSM पर्यंतची ताडपत्री आमच्याकडे उपलब्ध आहे. हा शेततळ्यामध्ये 500 मायक्रॉनचा पेपर येतो. या सगळ्या ताडपत्रीच्या व्हरायटी आहेत. साधारणतः 100 GSM पासून 230 पर्यंतच्या ह्या व्हरायटी आहेत. नमस्ते, मी ओमसाई बनकर. आपण बोलत आहोत किसान कृषी प्रदर्शन 2025, मोशी, पुणे येथून. आपल्या कंपनीचं नाव आहे केमको plastic industries private limited. Brand आहे हिप्पोशील्ड. गेली 44 वर्ष केमकोच्या माध्यमातून आमचं खूप मोठं कार्य ह्या भारत देशामध्ये आणि जगभरामध्ये चालू आहे. आमचा जो हिप्पोशील्ड पॉन्ड लायनर पेपर आहे, हिप्पोशील्ड जो ब्रँड आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट आहे पॉन्ड लायनर. त्याचबरोबर शेततळ्याचा पेपर सोबत आम्ही विकतोय ताडपत्री. ही ताडपत्रीच्या व्हरायटी आहेत. साधारणतः 100 GSM पासून 230 GSM पर्यंतची ताडपत्री आमच्याकडे उपलब्ध आहे. अशी उत्कृष्ट क्वालिटीची मॅट फिनिशमध्ये येते. त्याचबरोबर आम्ही आत्ता जे शेतकऱ्याला जे तणाचा म्हणजे खुरपणीचा जो खर्च आहे किंवा गवत जे रानात वापर म्हणजे वाढलं जात आहे, तर ती फार मोठी समस्या शेतकऱ्यांची झालेली आहे. त्याला उपाय म्हणून आमच्याकडे हे वीड कंट्रोल मॅट म्हणजे वीड मॅट प्रोडक्ट आहे. 100 GSM मध्ये मिळतंय. त्याचबरोबर ट्री गार्ड म्हणून वापरलं जातं. हे ट्री गार्ड म्हणून पण आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे मॉस्किटो नेट आहे, इन्सुलेशन आहे. आणि साधारणतः ह्याची प्राइस, विडमॅटची प्राइस आहे साधारणतः 25 रुपये पर स्क्वेअर मीटर. आणि सर्व्हिस जी आहे ती पूर्ण भारतामध्ये पॅन इंडिया आमची सर्व्हिस आहे. भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये आमचे चॅनेल पार्टनर, डिस्ट्रीब्युटर लाईन आहे. महाराष्ट्र राज्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे वितरक आहेत. हा आमचा किसान कृषी प्रदर्शनामधला स्टॉल आहे. अशी भव्य दिव्य यंत्रणा आमची इथं उपलब्ध आहे. हा पेपर आता तुम्ही बघताय तो साधारणतः हिप्पोशील्ड हा शेततळ्यामध्ये 500 मायक्रॉनचा पेपर येतो. साधारणतः त्याचा दर क्वांटिटी वाईज बदलतो, एरिया वाईज चेंज रेट राहतात. तर एक टेंटेटिव्ह आमचा किसान कृषी प्रदर्शनामध्ये 100 रुपये पर स्क्वेअर मीटर आम्ही हा पेपर देतोय. त्याचबरोबर हा ब्लू कलरचा पेपर आहे आमचा. तर हा स्काय ब्लूचा पॉन्ड लायनर जे फिश फार्मिंगसाठी हे वापरलं जातं, हे शेततळ्यासाठी वापरला जातो, इंडस्ट्रीयल प्रोजेक्टसाठी वापरला जातो. आम्ही टर्नकी प्रोजेक्ट करतो. शुगर फॅक्टरी असेल, डेअरी इंडस्ट्रीज असतील, मोठमोठ्या कंपन्यांचे टर्नकी प्रोजेक्ट पण आम्ही करतो. म्हणजे टर्नकी प्रोजेक्टमध्ये फार मोठी स्पेशालिटी आहे आमची. त्याचबरोबर या सगळ्या ताडपत्रीच्या व्हरायटी आहेत. साधारणतः 100 GSM पासून 230 पर्यंतच्या ह्या व्हरायटी आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहेत. येलो आहे, हा ट्रान्सपरंट करंट आहे, ब्लू आहे, ह्या सगळ्या ब्लॅक मध्ये आहे, अशा कलरमध्ये उपलब्ध आहे. तर ही प्राइसिंग साधारणतः 250 ते 300 रुपये किलो हे आम्ही एंड युजरला विकतोय. सेम एरिया असेल, लोकेशन असेल, क्वांटिटी असेल, त्याच्यावर रेट थोडा चेंज होत राहतो. तर अशा पद्धतीचा आमचा हा हिपोचा ग्रुप आहे. फॅक्टरी आहे आमची गुजरातला.
तुम्ही आमच्या ह्या माध्यमातून सगळी माहिती ऐकली. तुम्हाला जर ह्याबद्दल जर काही प्रोडक्टची इन्क्वायरी असेल तर आम्हाला नक्की संपर्क साधू शकता. मी ओमसाई बनकर. माझा मोबाईल क्रमांक आहे 801045225. या नंबरवर तुम्ही संपर्क करा. शेततळ्यामध्ये फार मोठी स्पेशालिटी आहे आमची. टेक्निकल नॉलेज आमच्याकडून प्रॉपर चांगलं तुम्हाला मिळेल. ओके, thank you, धन्यवाद.